नमस्कार, आपण या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यामध्ये आलो आहोत. श्रीगोंदा तालुका, काय सर गावाचं नाव?
एरंडोली.
श्रीगोंद्यामध्ये एरंडोली म्हणून एक गाव आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहे. एक शेतकऱ्यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. त्यांनी आपल्या कंपनीचे winfinitH त्या कंपनीचे किसान ह्युमिक आणि किसान हंड्रेड हे प्रोडक्ट वापरले. वापरल्याच्या नंतर एक त्यांची एक पंधरा दिवसाची ह्या प्लॉटची सिच्युएशन तेच त्यांच्या तोंडून सांगतील काय परिस्थिती होती आणि किसान हंड्रेड आणि किसान ह्युमिक वापरल्याच्या नंतर त्यांना त्याचा काय रिझल्ट आला, काय फायदा झाला, हे आपण त्यांच्या तोंडून ऐकूयात. सर आपलं नाव?
माझं नाव चैतन्य रामदास भंडारे. मी किसान हंड्रेड आणि किसान ह्युमिकचा वापर घेतल्यानंतर माझ्या फळाला झाडाला शेंडा वगैरे भरपूर प्रमाणात चालला आणि फळावरती भरपूर प्रमाणात शाईन आली आणि फळाची भरपूर प्रमाणात सेटिंग पण झाली. फळ पिकायला वगैरे आणि शाईन द्यायला मार्केटमध्ये पण चांगल्या प्रतीने जातं आणि शाईन वगैरे चांगली राहते, मालाची रिक्वायरी पण चांगली राहते आणि मालाची सेटिंग पण चांगल्या प्रमाणात होती. जे फळ सहा सहा पाच पाच सहा सहा फळांवरती राहायचं तेच तेच डेट आज दहा दहा बारा बारा फळा फळांवरती आलेले आहे. फुलं पण तसे आहेत आणि फळांची साईज पण चांगल्या प्रमाणात बनते.
ओके. आता हे जे वापरायच्या अगोदर हे वापरायच्या अगोदर तुमच्या बागाची काय सिच्युएशन होती?
ह्या वा ह्या बागाचा एक प्रॉब्लेम झाला होता. इथे ना नर्सरीवाल्याने रोपामध्ये फसवलं होतं. एक साईड रोपं दिली, ते रोपांची हाईट मॅक्सिमम एक एक फुटापर्यंत होती. तिथून वरती रो रोपांची ग्रोथ झाली, त्यामुळे खालून फुटवेच नाही निघले आणि जास्त दिवसाची रोपं असल्यामुळे मुळी मुळी ट्रेमध्ये फिरली होती.
अच्छा, फोटो निघत नाही होते. ओके
त्याच्यानंतर वापर घेतल्यानंतर हळूहळू हळूहळू ती किसान ह्युमिकनी मुळीचं प्रमाण काम चांगल्या प्रमाणात चालू झालं आणि किसान हंड्रेडनी व्यवस्थित प्रमाणात शेंडा वगैरे चालू झाला.
ओके. अच्छा, म्हणजे किसान हंड्रेड ह्युमिक वापरल्यामुळे तुमची मुळी चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाली आणि मुळी डेव्हलप झाल्यामुळे तुमचा शेंडा चांगला निघाला आणि शेंड्यामुळं फूल वगैरे चांगलं लागलं तुम्हाला, म्हणजे तुम्ही एकदम खुश आहात.
मुळी चांगली डेव्हलप प्रमाणात डेव्हलप हो, फुल वगैरे चांगलं लागलं. हो, पहिल्यांदा प्लॉट जर पाहिलं तर जवळजवळ पहिले दोन महिने प्लॉटची स्थिती म्हणजे गुडघ्याच्या पण खाली होती.
ओके ओके. अगोदर प्लॉट खूप कमी होता, आता चांगल्या पद्धतीत वाढलेला आहे.
हो, आधी हो.
ओके, चला काय हरकत नाही. तर आपण असं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीत एक नवीन टेक्नॉलॉजी, एक ऑर्गॅनिक पद्धतीची शेती करून आपल्याला चांगल्या चांगला रिझल्ट कसा मिळेल यासाठी आपण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचत असतो. तर तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तुम्हाला जो मेसेज द्यायचा तो मेसेज देऊ शकता.
winfinitH कंपनीचं किसान हंड्रेड आणि किसान ह्युमिक हे चांगल्या प्रतीचं रिझल्ट येतं आणि फळांमधील म्हणजे भरपूर कम प्रमाणात रिक्वायरी होती, चांगल्या प्रतीचं आहे आणि झाडांची चांगल्या प्रमाणात सुधारणा पण होती. त्यामुळे सर्वांनी वापर करावा अशीच माझी एक इच्छा आहे की फळाची पण चांगल्या प्रमाणात साईज आहे. बघा, आठ आठ दहा दहा फळांची साईज झालेली हो का.
दाखवा सर.
आणि प्लॉट आज तारेला चिकटलेला आहे. सहसाजी कोणाचा प्लॉट आहे इतका तारेला चिकटलेला नसतो.
हां,
आठ आठ नऊ नऊ फुटाची तार आहे.
पहा या ठिकाणी या ठिकाणी आपण या प्लॉटवरती आलतो. यांचा प्लॉट पहा, प्लॉटची हाईटसुद्धा पहा, पहा जवळजवळ सात फुटापर्यंत याची हाईट गेलेली आहे.
पावसाळी वातावरणात
सात फूट आहे. फळ पण त्याचं भरपूर प्रमाणामध्ये फळ लागलेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये ऑर्गॅनिकवरती आपण ट्रीटमेंट देत असतो.
खूप पावसाळी वातावरण.
आणि सिच्युएशन बी अशी होती का पाऊस तर सर्वांनाच माहिती आहे, पाऊ पाऊस भरपूर चालू आहे. पावसामुळे काय परिणाम झाला अनेक ठिकाणी फडच्या फड गेलेले आहेत लोकांचे. याच्यातूनही पावसावरती कंट्रोल करून निसर्गाच्या विरुद्ध लढा देऊन सुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये त्यांना त्याच्यामध्ये रिझल्ट आलेत. ठीक आहे सर, धन्यवाद.
ओके.